नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पारंपरिक अशी हुलग्याची भाजी, ह्याला बऱ्याच ठिकाणी कुळीथही म्हणतात, तर ही भाजी अतिशय पौष्टिक व चविष्ट बनते. तर त्यासाठी व्हिडिओ जरा तरी आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर ह्यासाठी मी इथे कुळीथ, तसेच ह्याला बऱ्याच ठिकाणी आम्ही हुलगे म्हणतो, तर हे हुलगे रात्रभर भिजत ठेवले होते. छान भिजल्यानंतर भाजी बनवण्यासाठी तयार आहेत. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून इथे मोहरी टाकले अर्धा लहान चमचा, तर इथे माफी असावी. हिंग व जिराची फोडणी दिलेली ती स्किप झालेली आहे. तसेच ठेचलेला लसूण टाकलेला आहे, तोही 1 मिनिट परतल्यानंतर इथे बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा तोही मिक्स करून तो आपल्याला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तसेच कांदा छान परतल्यानंतर ह्यामध्ये लहान आकाराचा बारीक चिरलेला टमॅटो टाकून तोही छान मिक्स करून घेणे. तर इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे 1.5 चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, धने पावडर 1 चमचा, तसेच हळद घेतले अर्धा लहान चमचा. इथे साठवणीचा कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरले तरी चालेल. मसाले छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर भिजवलेले हुलगे ह्यामध्ये मिक्स करायचे आहे. हुलगे छान मिक्स करून घेणे. छान हे परतल्यानंतर त्यातील उग्रवास निघून जातो, तसेच झटपट असे हे शिजले जातात. तर इथे हुलगे छान परतून झाल्यानंतर मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर इथे मीठही छान आपण आता ह्या भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. ही भाजी अतिशय पौष्टिक आहे, तसेच चविष्ट बनते. नक्की एकदा ट्राय करा. मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर इथे गरम पाणी टाकलेले आहे 1 ते 1.5 ग्लास. इथे भाजी तुम्हाला कितपत दाटसर व पातळ पाहिजे त्यानुसार पाण्याचे प्रमाण ठेवणे. पाणी छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याला एक दणदणीत उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवून 15 ते 20 मिनटं ही हुलगे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता 20 मिनिटानंतर आपले हे हुलगे छान शिजलेले आहे. तर हिरवीगार कोथिंबीर टाकून छान सर्व करूया. तर ही हुलग्याची भाजी तुम्ही भाकरी, चपाती कशाबरोबर खाऊ शकता, अतिशय अप्रतिम लागते. तर ही गावरान पद्धतीची हुलग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.